झाला
रेडी हो.
काय चाललं सांगा.
बैल घेऊन चालले जरा, बैलाला टायर लावायचा.
तर आज आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काहीतरी वेगळं बघायला भेटणार आहे. सो आहे आमचा विके. आम्ही चाललोय विकेला घेऊन शेतामध्ये. त्याचं काय करणार आहे ते लोक ते मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. तर तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला आता आम्ही निघतो.
खेती में,
चल तुझ्या खेत में.
खेत में.
मी झोपली होती, यांनी मला उठून घेतले. ते आपण जाऊया. मी रेडी होऊन आले. चला गिरेगा उधर तू. अला तू हा काय बघायला आले रे तू? क बघायला आले ना? ऐ क बघायला आले सांगा ते. हा कलाला आले तू सांग. हामा बघायला?
मामा.
आमा आमा चल ये. ते मेरे हाथ में चल रहा. वर्ष लावचा बाबा खेच पण नाही मला. हो इथं ना ले पकड. तर गाईस मी आज तुम्हाला दाखवणार आहे आमच्या बैलाची मेहनत हे कसे घेतात आणि पोरा पण परत पोरांचा पण भरपूर सपोर्ट आहे. सो बघा आज आम्ही तुम्हाला दाखवू. चाल रे फास्ट चालू आलू चालते.
मी पुढं, मी मागा हो ना, मी मागा असलं तर चालत नाही.
ई तुम्हाला नाही सांगत मी बैलाला सांगतो. फास्ट चाल र ठीक चल.
मी मागा असं चालत नाही तो.
पापा पापा हवा बघा. हो वा वा, बैल खूप हलू चालतो. आता आम्ही पुढे आलो, हे पुढे आलं तर बैल एकदम फास्ट फास्ट येईल. तो शोधतो मालक कुठे गेला. चला रे पटापट, ऊन लागते.
ठीक आहे.
दोन बॉडीगार्ड आम्ही सोबत घेऊन आलो. सगळं मातीन लोलत लोळत ते. सो मी इथे थोडा आम्ही थांबलोय. हे गेल्या त्या गोठ्यावरती टायर आणायला. सो काय करतायत आज बघूया, मला बघायचं होतं. सो मी विचार केला मी ब्लॉग बनवून तुम्हाला पण दाखवणार.
इकडे रे मग हे पिछला काल्या तू त्याच्या इकडे जा.
पीछे ले.
तर आता टायर त्याच्या गळ्यात घालता. हो, पहिले शिंगांच्या टाका ना.
मेहनत कर.
बरे.
झाला. हा इथे मागं टायर बांधले. आता तुम्ही बघा कसं करता.
चल आगे चल.
चले.
खीच रे.
हट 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 बस बसू. हट हट. दादू तुझा खया झाला तर बसली तू. हट हट हट
ए त्यालाच तीच चालला, ती लागल रे पायाला.
हट. काठी घे रे पण. काठी हट हट मार. हट.
हे असं का करतात ना, आपण यांना थोड्या वेळाने विचारू. तर आपण यांना विचारूया थोड्या वेळामध्ये की असं का करतात. आता फास्ट फास्ट चाललंय.
हो तो आगरीमध्ये बोल.
त्याला व्यायाम आहे ह्यो, एक प्रकारचा.
हा त्याचा व्यायाम आहे.
ते उभा नाही राहिलो अजून, उभा राहायचं आता.
आणि तुम्ही किती वेळ करतो?
जास्त नाही, थोडा. त्याला त्याला आता फर्स्ट फर्स्ट टाइम आहे ना, त्याला त्याला हलका हलका देतो आता, थोड्या दिवसात वजन.
जेव्हा त्याचे झुंड असेल. हा
हलका हलका आता परवा त्याच्या समजला.
तर हो, बैलाला असं काय करता तुम्ही?
हा काय ना, ते मेहनत जरा त्याला ताकद बिकद जोर बी लावायला जरा बरा वाटेल, तर मग ताकद जरा येईल म्हणून
तो बोलते
व्यायाम
व्यायाम त्याचा आहे. ते थंडा दे.
चल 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 चले चले.
ग्लास
ग्लास नाही.
थोडा सावली नलो असतो तरी झालं असता ना, एवढं ऊन लागतं ते. आता जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं झालेत. पंधरा ते पूर्ण असं चालवत आणले.
राम दे, चल चल. ए राम दे, तू चुप रे, बैल जाएगा साइड.
आता या पूर्ण पस्तीस मिनिटं झालेत आणि बैलाला का बैलाचे काढत घेतले, सावलीत थांबवले,
ते रस्सी निकाल का रे यांच्या जे पुरं बस आता काय सांगतो
बांधून ठेव ना.
चला पण ते दगडा आण तुझी.
आता बैलाला इथे पंधरा मिनिटं रेस्ट करू आणि मग आम्ही घरी जाऊ. अजून पण आहे बट आता मला घरी काम आहे, सो मी यांना बोलली बस एवढंच. अरे ए जे या तुम्ही ग्लासा नाही भेट.
हवा बघा, हवा बघा, हवा बघा. आता परत बैलाचा रेस्ट करून झालेला आहे. आम्ही थंडा आणला होता, आम्ही थंडा वगैरे पिला.
टाईट पकड रे,
आता बैलाला परत तसंच करतात आणि परत जिथे जिथून आपण टायर बांधला होता तिथे नेऊन सोडायचं आहे.
टाईट पकडा.
अरे हो गया. अरे है ना बस.
धावत नाही ना,
हेच रे.
चल. हो
हा नाही, पा पा तिकडे तिकडे चालेल आहे इकडे. ढिल्ला ढिल्ला कर ना तिथला. बस तुला पाठी बघत राहा.
जाम फास्ट चालले बैल आता. आता मी मागे राहिली, मी पण माझी स्पीड वाढ वाढवते. चलो. तर असं जसं आणला होता बैल तसंच आता बैल घरी घेऊन जाणार आहेत. आता घरी न्यायचंय ना?
आता वापस तिथे जिथून घेतला तिथं
हा, जिथे जिथे टायर बांधलं होतं तिथे नेऊन परत ठेवायचं आहे. इकडनं बांधूनच न्यायचं, म्हणजे ते यायला पस्तीस मिनटं लागले, जायला पण पस्तीस मिनटं लागतील.
कमी लाग.
नाही मी मोजलेले तर तिकडे पस्तीस मिनटं लागणार आहेत. सो मी इकडनं शॉर्टकट मारून घरी जाणार आहे आणि ह्यावी जाणार आहे.
हॅलो गाईज, आता बघू शकतात आम्ही बैलाला आणलेला वहिनी गेली, त्यांच्याच वहिनी गेली गट्ट्या दादाच्या बरोबर स्कूटीवर. तर आम्ही आता ए मात्रे, तर आता आम्ही चाललेलो आहे. तर आमच्या हातात मोबाईल आहे, वैभव गेलेला आहे. आता आम्ही फुल व्हिडिओ बनवत आहे. त्यात आमच्या विके पाड्याला बैल दाखवलेला आहे, पिसरले जाम गाईस.
रॉकी जवळ नेते का याला? एकदम जवळ.
तू आहे.